कोल्हापूर जिल्ह्यातील krishna, कोयना, पंचगंगा आदी नद्यातील वाहून जाणारे पाणी अडवून ते उजनी जलाशयात सोडण्याच्या माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी मांडलेल्या तीन हजार तीनशे सव्वीस कोटी रुपयाच्या krishna भीमा स्थिरीकरण योजनेस जागतिक बँकेने मान्यता दिल्याने भाजप नेते धैर्यशील मोहिते पाटील यांनी जागतिक बँक, पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले आहेत. शासनाने दोन हजार चार साली krishna भीमा स्थिरीकरण योजनेस मान्यता देत वीस कोटी रुपयांची तरतूद करून फलटण तालुक्यातील सोमतळी येथे कामाला सुरुवात देखील केली होती. नंतर मात्र उदासीनता व इच्छाशक्ती अभावी हे काम रखडले होते. यावर आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी दोन हजार अकराला हिवाळी अधिवेशनात आवाज उठवला होता. त्यानंतर देशात पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकार सत्तेत आल्यानंतर जागतिक बँकेच्या चमूने पूरग्रस्त भागांची पाहणी केली होती आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासमवेत बैठक देखील झाली होती. krishna भीमा स्थिरीकरण प्रकल्पामुळे सुमारे पंधरा लाख एकर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. आता या प्रकल्पास मंजुरी मिळाल्याने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी करेक्ट कार्यक्रम केला असल्याचे धैर्यशील मोहिते पाटील पत्रकार परिषदेत म्हणाले. या प्रकल्पाबाबत पत्रकार परिषदेत धैर्यशील मोहिते पाटील काय म्हणाले पाहूयात.
मी या ठिकाणी सुरुवातीला आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे आभार मानतो. आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब, रणजितसिंह मोहिते पाटील साहेबांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करताना जे स्वप्न उराशी बाळगलं होतं ते म्हणजे सहा जिल्ह्यातील एकतीस तालुक्यातील, विशेषतः दुष्काळी भागातील पाण्याचा प्रश्न मिटवण्याच्या दृष्टिकोनातून krishna भीमा स्थिरीकरण योजना मार्गी लावण्यासाठी त्यांनी मनावरती घेतलं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मागच्या लोकसभेला आदरणीय मोदी साहेबांची अकलूज या ठिकाणी सभा झाली होती आणि या सभेमध्ये देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी जाहीर केलं होतं की नदीजोड प्रकल्पाच्या दृष्टिकोनातून स्वतंत्र मंत्रालय केलं जाईल. आणि त्याच्यानंतर सातत्याने फडणवीस साहेबांनी या योजनेचा पाठपुरावा केला. जागतिक बँकेच्या मागे लागून विशेष सर्वे करून घेतला. आणि कालच आपण पाहिलं असेल, फडणवीस साहेबांनी जी मुलाखत घेतली त्या मुलाखतीमध्ये स्पष्टपणाने सांगितलं की जागतिक बँकेने आणि केंद्र शासनाने याला मान्यता दिलेली.
त्याच पद्धतीनं आजपर्यंत रेकॉर्डवरती मंत्रालयामध्ये महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये आदरणीय रणजितसिंह मोहिते पाटील साहेबांनी प्रश्न उपस्थित केले आणि या प्रश्नाचं गांभीर्य ओळखून विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हेंनी मंत्र्यांना विशेष बैठकी घ्यायला सांगितल्या. नामदार बच्चू कडू साहेबांनी यात विशेष लक्ष घालून बैठका घेतल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, फडणवीस साहेबांनी या योजनेचा पाठपुरावा कसल्याही पद्धतीने सोडला नाही आणि ही योजना कशी मार्गी लागेल आणि या एकतीस तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसांना कसा फायदा होईल हेच ध्येय डोळ्यासमोर ठेवलं. मला आवर्जून एवढंच सांगायचं की महाराष्ट्रातली कुठलीही स्वप्न पूर्ण करायची असतील, महत्त्वाकांक्षी मोठे प्रोजेक्ट कंप्लीट करायचे असतील तर आपण महाराष्ट्राने, उभ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून फडणवीस साहेबांनी अनेक जिल्ह्यांचा विकासाला चालना मिळेल असा तो रस्ता बनवला आणि आता या krishna भीमा स्थिरीकरण योजनेतून निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे एक विकास पुरुष म्हणून फडणवीस साहेब काम करतायत. आणि गेल्या कालावधीत तुम्ही पाहिलं असेल, बरीच लोक म्हणली हे शक्यच नाही, होऊच शकत नाही. पण मला एवढंच सांगायचं आहे की फडणवीस साहेब हे शक्य करून दाखवणारे व्यक्ती आहेत. जास्त बोलत नाहीत, परंतु ज्या ज्या वेळेस बोलतात त्यावेळेस करेक्टच कार्यक्रम करतात आणि त्यांनी करेक्ट krishna भीमा स्थिरीकरणाचं काम केलेलं आहे. krishna भीमा स्थिरीकरणाचं स्वप्न बाळगणाऱ्या जनतेच्या वतीनं, आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेबांच्या वतीनं, रणजितसिंह मोहिते पाटील साहेबांच्या वतीनं, मोहिते पाटील परिवाराच्या वतीनं मी या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब, देशाचे पंतप्रधान मोदी साहेब, देशाचे अर्थमंत्री निर् निर्मला सीतारामन या सर्वांचे मी आभार मानतो की या महत्त्वाकांक्षी योजनेला आपण मान्यता दिली त्याबद्दल या सर्वांचा आम्ही ऋणी आहोत. एकतीसशे कोटी आता जागतिक बँक आणि एशियन बँकेने टोटल मंजूर केलेले. आता त्याचे सगळे सर्वे सुरू होतील सर्वे सुरू झाल्यानंतर मग पुढचा निधी उभा करण्याच्या दृष्टिकोनातून कामाला सुरुवात होईल. एकदा सर्वे पूर्ण झाला की बोगद्यातून किती आणायचं आहे, कुठं बॅरेजेस उभे करायचे आहेत, ओपन पाणी कि कुठून आणायचं आहे, हे सगळा सर्वे होईल आणि त्यातून मग सगळ्या गोष्टी होतील. krishna भीमा योजनेमध्ये कुंभी, कासारी, कोयना, वारणा, krishna, नेरा आणि भीमा आणि पुढे सीना एवढ्या नद्यांचं हे जोड प्रकल्प आहे. इथून जे अतिरिक्त पुराचं वाहून जाणारं पाणी आहे की ज्याच्यावर कुणाचीच मालकी नाही, कुठल्याच राज्याची मालकी नाही, त्या पुराचं पाणी दुष्काळी भागातल्या जनतेला उपयोगी यावं म्हणून यासाठी ही योजना केलेली आहे. सहा जिल्हे आणि एकतीस तालुक्यांचा त्यात फायदा होणार आहे.